सर्वश्रेष्ठ धर्म कोणता? प्राचीन काळातील एक गोष्ट आहे. एक राजा होता. त्या राजाला आपल्या धर्मावर काही अनास्था निर्माण झाली होती. म्हणून त्याने देशभरातील धर्मगुरूंमध्ये ही घोषणा केली की ज्याचा धर्म सर्वोच्च असेल मी त्याच धर्माचा स्वीकार करेल. ही बातमी नगाड्यांच्या आवाजासह लवकरच संपूर्ण राज्यात पसरली. वेगवेगळ्या धर्माचे जाणकार राजाकडे येऊ लागले. सर्वात आधी आपल्या धर्मगुरूंनी राजाला विचारले, राजन, आपण कोणता धर्म मानता? यावर राजाने उत्तर दिले, हे धर्मात्मा, मी वैदिक धर्माला मानणारा आहे. वेदांचे जाणकार धर्मज्ञानी पुन्हा म्हणाले, हे राजन, तुम्ही तुमचा धर्म का सोडू इच्छिता? यावर राजाने सांगितले की, हे महात्मा, वैदिक ग्रंथाची संस्कृत भाषा खूप कठीण आहे. त्याचा अर्थ सामान्य लोकांना समजून घेणं शक्य होत नाही. वैदिक मंत्रांमध्ये सर्वात मोठी समस्या त्यांच्या उच्चाराची आहे. मी ऐकलं आहे की वैदिक मंत्राचे उच्चारण करताना जर स्वर थोडेही उंच किंवा नीच बोलले गेले तर त्याच्या अर्थाचा अनर्थ होतो. म्हणून मी वैदिक धर्माला घाबरलो आहे. त्या धर्मात्म्याने राजाला खूप वेळ समजावले की वैदिक धर्म सर्वात प्राचीन आणि श्रेष्ठ आहे. विश्वातील सर्व धर्मज्ञांनी वेदांपासून ज्ञान घेऊन आपापल्या धर्मामध्ये सुधारणा केली आहे. त्यामुळे तुम्ही पण निष्ठेने याच धर्माचे पालन करा. त्यावर राजा म्हणाला, हे धर्मगुरू, जर मला माझ्या धर्मावर अनास्था न झाली असती तर मी एवढे मोठे आयोजन केलं नसतं. म्हणून तुम्ही मला क्षमा करा, मी तुमचा धर्म स्वीकारू शकत नाही. तो धर्मात्मा राजाला आशीर्वाद देऊन निघून गेला. यानंतर सनातन धर्माचे जाणकार आले. त्या सनातनी धर्मात्म्याने राजाला आपल्या धर्माचा उपदेश करून सांगितले, हे महाराज, सनातन धर्म सर्वोच्च आहे. त्यामुळे तुम्ही या धर्माचा स्वीकार करा. राजा म्हणाला, हे धर्मात्मा, या धर्मात 33 कोटी देवी देवता आहेत. माझं मन खूपच चंचल आहे. या अधिक देवी देवतांवर मी लक्ष केंद्रित करू शकत नाही. जर कोणत्याही एका देवाची आराधना करत असेल तर माझं लक्ष दुसऱ्या देवतेकडे वळते. क्षमा करा, मी तुमचा धर्मही स्वीकारण्यात असमर्थ आहे. त्याच्यानंतर बौद्ध भिक्षूने राजाला त्यांचा धर्म समजावला. राजाने सांगितले की हा धर्म साधणे अत्यंत कठीण आहे, म्हणून मी हा धर्म स्वीकारू इच्छित नाही. अशा प्रकारे अनेक धर्माचे जाणकार तेथे जमा झाले. धर्मावर एक वर्ष व्याख्यान चर्चा चालू राहिली. तरीही राजाची बुद्धी कोणतीही एका धर्मावर स्थिर होऊ शकली नाही. सर्व धर्मज्ञानी त्यांच्या मान्यतांचं वर्णन करून थकले होते, पण कोणतेही धर्मज्ञानी राजाच्या प्रश्नांची उत्तरे देऊ शकली नाही.
ही चर्चा देश-विदेशात पसरली. त्या राजाच्या राज्यात दर्शन नावाचा एक शेतकरी राहत होता. तो अत्यंत कुशल व तार्किक बुद्धीचा होता. त्याने विचार केला की राजाला काहीही करून समजावलं पाहिजे. शेतकऱ्याने खूप विचार केला, मग त्याला एक उपाय सुचला. दुसऱ्या दिवशी तो शेतकरीही धर्मगुरू बनून राजाच्या दरबारात गेला. दर्शन राजाला म्हणाला, राजन, सकाळी आपण दोघेही नदीवर जाऊया. नदीच्या त्या पार जाऊन मी तुम्हाला माझ्या धर्माबद्दल सांगेल. माझा धर्म सर्वोच्च आहे. तुम्हाला देखील हा धर्म आवडेल असा मला दृढ विश्वास आहे. असं म्हणून दर्शन तिथून निघून गेला. दुसऱ्या दिवशी नदीच्या घाटावर राज्यातील सर्वात सुंदर अनेक नावे उपस्थित होती. ती अत्यंत आकर्षक आणि सजवलेल्या होत्या. राजा आणि दर्शन ठरलेल्या वेळी नदीच्या घाटावर पोहोचले. नदी पार करण्यासाठी एक नाव किनाऱ्यावरती लागली होती. राजा नदी पार करण्यासाठी त्या नाव वर चढू लागले. तेव्हा दर्शन राजाला थांबवून म्हणाला, महाराज, या नावेचा नावाडी योग्य नाही, म्हणून आपण दुसऱ्या नावेत जाऊ. मग राजाने दुसरी नाव किनाऱ्यावरती लावण्याचा आदेश दिला. आता दुसरी नाव किनाऱ्यावर लागली होती. तिच्या बनावटीत कमतरता दाखवून दर्शनने नावेतही चढला नाही. तिसऱ्या नावेचा चंबू सुंदर नव्हता. चौथ्या नावेचा रंग छान नव्हता. पाचव्या नावेत बसण्यासाठी खुर्ची चांगली नव्हती. अशा प्रकारे दर्शनने प्रत्येक नावेत काही ना काही कमतरता दाखवली. त्याने राजाला कुठल्याही नावेत चढू दिले नाही. राजाला या धर्मगुरूवर खूपच क्रोध येत होता, पण तो काहीच बोलू शकत नव्हता. राजा स्वतःला सांभाळून म्हणाला, महाशय, आपण सर्व नावांमध्ये कमतरता शोधून त्यांना नाकारत आहात. आपण आपला उद्देश फक्त नदी पार करणे आहे आणि नदी तर कोणत्याही नावेतून पार करता येऊ शकते. हे ऐकून दर्शनने अत्यंत विनम्र आणि शांत स्वरात नम्रपणे उत्तर दिले, महाराज, आपण अगदी योग्य बोलत आहात. याच प्रकारे कोणत्याही धर्माचा आधार घेतल्यावर व्यक्तीचा उद्धार होऊ शकतो. एका नावेत चढून नदीच्या मध्यात पोहोचल्यावर जो व्यक्ती दुसऱ्या नावेत चढण्याची इच्छा व्यक्त करतो तो कुठेही राहणार नाही. तुम्ही आतापर्यंत वैदिक धर्माचे पालन केले आहे. आता तुम्ही दुसऱ्या धर्माचा स्वीकार केल्यास तर तुमची स्थितीही नदीच्या मध्ये जाऊन नाव बदलणाऱ्यासारखी होईल. नावेत कुठेच कमतरता आढळल्यास ती सुधारली जाते. त्याचप्रमाणे आपल्या धर्मातील कमतरतांचा त्याग करून त्यांचा चांगल्या गोष्टींचा पालन करून उद्धार होतो.
दर्शनचं स्पष्टीकरण ऐकून राजा आश्चर्यचकित झाला. तो म्हणाला, हे महात्मा, तुम्ही खूप बुद्धिमान आहात. तुम्ही मला योग्य दिशा दिली. अन्यथा माझी खूप बिकट अवस्था झाली असती. तुमच्यासारख्या बुद्धिमान व्यक्तीची माझ्या राजसभेत खूप आवश्यकता आहे. तुम्हाला काही अडचण नसेल तर मी तुम्हाला माझा मंत्री बनवू इच्छितो. दर्शनने उत्तर दिले, महाराज, सत्य हे आहे की मी तुमच्या राज्यातला एक शेतकरी आहे. मी कोणताही धर्मगुरू नाही. मला मंत्री बनवण्याआधी तुम्ही एकदा विचार करा. राजाने त्याच्या धर्मात बदल न करता दर्शनला मंत्री बनवले. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.